नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नवीन बांधकाम नोंदणी अर्ज कसा करायचा, त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट कोणते कोणते आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. या ठिकाणी आल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला कंस्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मी संपूर्ण काय टाकून घेतो आणि प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करतो. ह्या ठिकाणी आपलं पहिलं नाव टाकून घ्यायचं आहे, त्यानंतर वडिलाचं नाव, त्यानंतर आडनाव, त्यानंतर मेल फिमेल जे काय असेल ते सिलेक्ट करून घ्या. जे आधार नंबर रजिस्ट्रेशनला दिला होता तो ह्या ठिकाणी ॲटोमॅटिकली शो होईल. त्यानंतर ह्या ठिकाणी मॅरेज स्टेटस आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही मॅरिड आहात, सिंगल आहात, जे काय असेल ते सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची आहे. वय आपोआप शो होईल. त्यानंतर कॅटेगरी, तुमची जी कोणती कास्ट असेल, N T, O B C, S C, S T G काय असेल ते सिलेक्ट करून घ्या. जो नंबर रजिस्ट्रेशनला दिला होता तो नंबर ह्या ठिकाणी शो होईल. त्यानंतर ॲड्रेस, ॲड्रेस हा आधार कार्डनुसार आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर ह्या ठिकाणी मी स्क्रोल करून घेतो. ह्या ठिकाणी हाऊस नंबर ऑप्शनल आहे, नाही भरला तरी चालेल. त्यानंतर रस्ता ऑप्शनल आहे, नाही भरला तरी चालेल. त्यानंतर एरिया विलेज, या ठिकाणी आपल्याला जसा आधार कार्डवर ॲड्रेस आहे तसाच ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी सिटी, ह्या ठिकाणी आपला जिल्हा टाकून घ्यायचा आहे. जवळपासची जागा ऑप्शनल आहे, नाही भरली तरी चालेल. त्यानंतर राज्य, ह्या ठिकाणी आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तालुका, त्यानंतर पोस्ट ऑफिस, पिनकोड आपोआप शो होईल. या ठिकाणी कुटुंब तपशील मी स्क्रोल करून घेतो. जी माहिती आपण वरी भरली होती ती ह्या ठिकाणी शो होईल. ह्या ठिकाणी पहिलं नाव, आडनाव, त्यानंतर वडिलाचे नाव, त्यानंतर डेट ऑफ बर्थ, वय, रिलेशन, आधार नंबर. ह्या ठिकाणी व्यवसायामध्ये आपल्याला मजुरी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर जे काही शिक्षण झालेलं असेल ते ह्या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर ॲड मोर या ऑप्शनवर क्लिक करून आपल्या फॅमिलीची माहिती ॲड करून घ्यायची आहे. या ठिकाणी मी ॲड मोर या ऑप्शनवर क्लिक केलेलं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला पहिलं नाव, परत आपल्याला ह्या ठिकाणी आडनाव, त्यानंतर वडिलाचे नाव, पती असेल तर पतीचे नाव, ह्या ठिकाणी आपल्याला डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची आहे. त्यानंतर वय, रिलेशन, आधार नंबर. त्यानंतर व्यवसायामध्ये जर गृहिणी असाल तर घरकाम करू शकता. तर ह्या ठिकाणी मी घरकाम टाकून घेतो.
त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला शिक्षण सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर नॉमिनीज करायला विसरू नका. बाकीचे दोन कॉलम तुम्ही नाही भरले तरी चालेल. त्यानंतर ॲड मोर या ऑप्शनवर क्लिक करून आपल्या लेकराची माहिती ॲड करून घ्यायची आहे. तर मी सर्व काही भरून घेतो आणि स्क्रोल करतो. त्यानंतर नियुक्त तपशील, ह्या ठिकाणी आपल्याला नव्वद दिवसाच्या कामकाजाचं जे काही सर्टिफिकेट दिलेलं होतं त्याची माहिती द्यायची आहे. तर ह्या ठिकाणी आपल्याला कामकाजाचे स्वरूप, तुम्ही कोणतं काम करत आहात ते ह्या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इलेक्ट्रिशियन आहात, पेंटर आहात, कारपेंटर आहात, जे काय असेल ते सिलेक्ट करून घ्या. मी ऑल टाईप हेल्पर सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर जारी करण्याचा प्रकार, तुम्हाला हे सर्टिफिकेट कोणी दिलं आहे, कॉन्ट्रॅक्टदारनं दिलं आहे किंवा ग्रामसेवकनं दिलं आहे किंवा नगर परिषद किंवा महानगरपालिकेनं दिलं आहे. ह्या ठिकाणी मला महानगरपालिकेनं सर्टिफिकेट दिले म्हणून ह्या ठिकाणी मी महानगरपालिका सिलेक्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर जावक दिनांक, जावक दिनांक तुम्हाला नव्वद दिवसाच्या सर्टिफिकेटवर शो होईल. ह्या ठिकाणी मी थोडक्यात नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट दाखवतो. ह्या ठिकाणी आपल्या जावक दिनांक उजव्या साईडला आपल्याला ह्या ठिकाणी शो होईल. हाच दिनांक जे काय असेल ते ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जावक क्रमांक, जावक क्रमांक तुम्हाला ह्या ठिकाणी नव्वद दिवसाच्या सर्टिफिकेटवर डाव्या साईडला शो होईल. हाच क्रमांक ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर महानगरपालिकेच्या अधिकृत केलेल्या व्यक्तीचे नाव, ज्या अधिकाऱ्याने आपल्याला नव्वद दिवसाचे सर्टिफिकेट दिले आहे महानगरपालिकेतून त्या अधिकाऱ्याचे नाव ह्या ठिकाणी शो होईल. तेच नाव ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर जिल्हा, त्यानंतर तालुका, मी संपूर्ण काय भरून घेतो आणि स्क्रोल करतो. त्यानंतर सपोर्टिंग डॉक्युमेंट्स, ह्या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंटची साईज ही दोन एम बीपेक्षा कमी असली पाहिजे. त्या ह्या ठिकाणी तुम्ही जे पी जी किंवा पी डी एफ दोन्ही स्वरूपात अपलोड करू शकता. ह्या ठिकाणी आपल्याला फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. ह्या ठिकाणी मी फोटो अपलोड करून घेतो. त्यानंतर अर्जदाराचा अंगठ्याचा प्रिंट ह्या ठिकाणी ऑप्शनल आहे, नाही दिला तरी चालेल. मी ह्या ठिकाणी स्क्रोल करतो. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला आधार कार्ड अपलोड करून घ्यायचं आहे. आधार कार्डच्या दोन्ही साईड ह्या ठिकाणी आल्या पाहिजे, मागची आणि पुढची दोन्ही साईड ह्या ठिकाणी आले पाहिजे. तुम्ही पी डी एफ करून घेऊ शकता आणि ह्या ठिकाणी अपलोड करून घेऊ शकता. ह्या ठिकाणी अपलोड सक्सेसफुली आलं पाहिजे. त्यानंतर नव्वद दिवसाचे सर्टिफिकेट, जे आपल्याला नव्वद दिवसाचे सर्टिफिकेट महानगरपालिकेने दिले होते ते ह्या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला टिक करायची आहे आणि सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
त्यानंतर ह्या ठिकाणी सेंड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी गेला असेल तर ओ टी पी ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी थोडा वेट करायचा आहे. ह्या ठिकाणी आपलं ॲप्लिकेशन सक्सेसफुली सेव्ह झालेलं आहे. या ठिकाणी पोच पावती क्रमांक आलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.